बार छोटू पटेल ॲग्रोटेक कंपनीचे अध्यक्ष, माझे नाव साहेबलाल कुंवरलाल कटरे. आम्ही आपल्या शेतामध्ये कमीत कमी साडेसात एकर या एरियामध्ये आम्ही एस आर टी या पद्धतीनं शेती केलेली आहे. आणि एस आर टी पद्धत म्हणजे एक कमी अ, येणाऱ्या काळात लेबरचा प्रॉब्लेम येत आहे त्या आणि शेतीला जास्तचा खर्च येत आहे, म्हणून या एस आर टी पद्धतमध्ये ले कमी लेबर आणि कमी खर्चामध्ये एक शेती आणि सेंद्रिय शेतीसाठी हा एक पूरक व्यवस्था म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि आपल्या आत्मा डिपार्टमेंट कृषी विभाग गोरेगावच्या आमच्या अधिकाऱ्याच्या मार्ग मार्गदर्शनामधून आम्ही हे सुरुवात केलेली आहे. आणि या एस आर टी पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सेंद्रिय शेती आणि जैविक शेतीला चांगली चालना मिळणार आहे आणि कमी खर्चामध्ये आपला हा शे शेतीचा काम होणार आहे. म्हणून हे शेती सर्व शेतकऱ्यांनी अवलंब करण्यात यावा अशी आम्ही पण आपल्या अ, छोटू पटेल एग्रोटेक कंपनीच्या माध्यमातून लोकांना आम्ही प्रोत्साहन म्हणून लोकांना पण सांगत आहोत.